सिल्लोड बसस्थानक येथे बसमध्ये चढत असताना वृद्ध महिलेची गळ्यातील सोन्याची पोत अज्ञात चोरट्याने लांबवली. सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 14 मे दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत एका वृद्ध महिलेची गळ्यातील 1,20,000 रुपये किमतीची 1.5 तोळ्याची सोन्याची पोत लांबवल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेप्रकरणी उषा अविनाश कुलकर्णी, वय 71 वर्ष, राहणार बुलढाणा या महिलेने बुलढाणा येथे जाण्यासाठी बसस्थानकावर उभ्या होत्या. या दरम्यान छत्रपती संभाजीनगर मलकापूर बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने गळ्यातील 1,20,000 रुपये किमतीची सोन्याची पोत घेऊन पसार झाला. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी पोलीस कर्मचाऱ्यासह धाव घेत खातरजमा केली. प्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर कायंदे हे करीत आहे. सध्या सराई लगनसरा सुरू असल्याने बसस्थानकावर मोठी गर्दी आहे. याचा फायदा घेत अनेक चोरटे सिल्लोड शहरातील बसस्थानक येथे छोट्या मोठ्या चोरीच्या घटना घडत आहे. मात्र याकडे पोलिसांचे दुर्लक्ष असल्याचे चित्र सिल्लोड शहर इथे दिसून येत आहे. बसस्थानकावरून दुचाकीसह सोन्याचे दागिने, बॅगी चोरण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. याकडे पोलिसांनी लक्ष देत पोलीस बंदोबस्त वाढवावे व सदरील चोराचा बंदोबस्त करावे, असे सिल्लोड शहरातील नागरिकांनी माध्यमांकडे मागणी केली आहे.